नमस्कार. विष्णु सहस्रनाम स्तोत्रातील प्रत्येक श्लोकात असलेल्या नामांचा अर्थ आपण एकेका व्हिडिओत समजून घेत आहोत. या नामांचा अर्थ जाणून घेतल्यावर परमात्म्याच्या अनादि अनंत विराट स्वरूपाची प्रचिती येते. श्लोकांमध्ये असलेल्या नामांची रचना किती अलंकारिक आणि प्रासादिक गुणांनी युक्त आहे हे श्लोक म्हणतानाही लक्षात येते. या भागात विष्णु सहस्रनाम स्तोत्रातील पन्नासाव्या श्लोकातल्या श्री विष्णूंच्या नामांचा अर्थ आपण समजून घेऊया. या श्लोकात चारशे पासष्ट ते चारशे चौऱ्याहत्तर एकूण दहा नावं आहेत. स्वापनस्ववशो व्यापी नैकात्मा नैककर्मकृत वत्सरो वत्सलो वत्सी रत्नगर्भो धनेश्वरः. या श्लोकातलं पहिलं नाव स्वापनः. स्वप म्हणजे झोप येणे हा मूळ धातू या नावात आहे. निद्रा हे मोठे वरदान आहे. सर्व इंद्रियांना निद्रेमुळे संजीवनी मिळते. ही संजीवनी ज्याच्यामुळे मिळते तो स्वापन, किंवा ज्याच्या मायेमुळे जीवांना आत्मज्ञानरूपी जागृती होत नाही असाही स्वापन या नामाचा अर्थ होऊ शकतो. दुसरं नाव स्ववशः. सर्व काही स्वतःच्या अधीन असणारा, कोणावरही अवलंबून नसणारा, स्वावलंबी म्हणून स्ववश हे नाव. तिसरं नाव व्यापी. व्यापी म्हणजे आकाशाप्रमाणे सर्व काही व्यापणारा. परमात्मा हे कारण आहे आणि सृष्टी हे कार्य आहे. कारण हे कार्याहून मोठे आहे. कार्यापूर्वी आणि कार्यानंतरही ते अस्तित्वात असते, म्हणून त्याचे नाव व्यापी. या नामातला मूळ शब्द आहे व्यापिन. चौथं नाव नैकात्मा. अनेक रूपांनी नानाविध प्रकारांनी प्रकट होणारा म्हणून तो नैकात्मा. परमात्म्याचे व्यापी हे नाव त्याचे कारणरूप दर्शवते, तर नैकात्मा या नावाने त्याचे कार्यरूप सूचित होते. परमात्मा हा कारणही आहे आणि कार्यही आहे. पाचवं नाव नैककर्मकृत. नैक म्हणजे न एक, अनेक. परमात्मा हा सर्वात्मक असल्यामुळे तो अनेक विध कर्म करणारा आहे. नैककर्मकृत म्हणजेच सर्व कर्मकृत तो आहे.
सहावं नाव वत्सरः. हे नाव संवत्सरः या नावाशी साम्य दाखवणारं आहे. वत्सर म्हणजे सर्व काही ज्याच्यात सामावलेले आहे किंवा एक वर्षाचा कालस्वरूप असलेला. कालचक्र युगानुयुगे पावसाळा, हिवाळा, उन्हाळा असे सतत चालत असते, म्हणून परमात्म्याचे वत्सर हे नाव. सातवं नाव वत्सलः. वत्सल म्हणजे प्रेमस्वरूप, स्नेहमय. परमात्मा हा निजात्मा आहे, ते जीवाचे आंतरिक स्वरूप आहे, म्हणून परमात्मा निरतिशय वत्सल आहे. आठवं नाव वत्सी. प्रजेचे पालन करणारा, प्रजेवर पुत्रवत प्रेम करणारा, म्हणून तो वत्सी. जगताचे माता पिता सर्व काही परमात्माच आहे. सर्व प्राणी मात्र त्याचेच अंश आहेत. नववं नाव रत्नगर्भः. या श्लोकात स्वापनस्ववशो व्यापी, नैकात्मा नैककर्मकृत, तसेच वत्सरो वत्सलो वत्सी हे तिन्ही चरण अर्थाच्या दृष्टीने जसे परस्पर पूरक आहेत, तसेच रत्नगर्भो धनेश्वरः हा चरण पण परस्पर पूरक आहे. रत्नगर्भ म्हणजे अनेक प्रकारची रत्न ज्याच्या उदरात आहेत अशा सागरासारखा परमात्मा आहे. आणि शेवटचं दहावं नाव धनेश्वरः. भूमिगत, अंतरिक्षगत किंवा आकाशगत हे सर्व धन ईश्वर निर्मित आहे. भौमं दिव्यं च अंतरिक्षम वित्तम अच्युत निर्मितम असं म्हटलेलं आहे. सूर्यप्रकाश हे दिव्य धन आहे, वृष्टी हे अंतरिक्ष धन, तर सर्व प्रकारचे अन्न हे भौमधन आहे. या सर्व धनांचा स्वामी परमात्मा आहे, म्हणून धनेश्वर हे त्याचे नाव. तो ऐश्वर्य संपन्न आहे. रूप, गुण, संपत्ती या सर्वांचा स्वामी आहे, म्हणूनही तो धनेश्वर. या भागात पन्नासाव्या श्लोकातल्या स्वापन, स्ववश, व्यापी, नैकात्मा, नैककर्मकृत, वत्सर, वत्सल, वत्सी, रत्नगर्भ आणि धनेश्वर या दहा नावांचा अर्थ आपण समजून घेतला.
या भागात इथं थांबूया. हा व्हिडिओ ऐकल्यावर तुम्हाला काही शब्दांचे अर्थ कळले नसतील तर ते कमेंटमध्ये नक्की विचारा. तुम्हाला या नामांच्या अर्थासंदर्भात काही अजून विशेष माहिती असेल तर तीही लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करालच. नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळण्यासाठी बेल आयकॉनवर पण क्लिक करा. धन्यवाद.